सध्या आपण सकाळची वेळ आहे. आपली भारतीय संस्कृती परंपरा सर्वात श्रेष्ठ आहे आणि आपण सध्या या ठिकाणी आपल्या भारतभूमीवरती जे साधू संत महापुरुष योगी पुरुष होऊन गेले त्या सर्वांनी भगवंताच्या प्राप्तीसाठी आपलं आरोग्य, आपलं मन तंदुरुस्त राहण्यासाठी योगा, प्राणायाम, ध्यान हे करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि ते स्वतः भगवंताचं ध्यान सदोदित करत असतात. ध्यान केल्यामुळे माणसाचं मन शांत राहतं. माणसाच्या मनामध्ये येणारे अनेक विचार ते थांबतात, मन विचलित होत नाही, मन एकाग्र होतं आणि जीवनामध्ये आपलं जे लक्ष्य प्राप्त करायचं आहे ते लक्ष्य प्राप्त होण्यासाठी हे ध्यान, योगा आपल्याला मदत करतं, प्राणायाम आपल्याला मदत करतं, आपलं आरोग्य चांगलं राहतं. यासाठी सकाळी उठल्यानंतर आपण ध्यान करणं, योगा करणं हे महत्त्वाचं आहे. प्रथमतः आपण या ठिकाणी श्वास मध्ये घ्यायचा आहे, आतमध्ये ओढून पूर्ण छातीमध्ये आपल्या श्वास भरायचा आहे. हे पहा. नंतर हळूहळू हा श्वास बाहेर सोडायचा आहे. असं आपण कमीत कमी 5 ते 6 वेळेस करून पुढे आपल्याला जितके वेळ तितके वेळ करू वाटेल तितके वेळ करायचं आहे. मन एकाग्र करत असताना आपण मनामध्ये कसल्याही प्रकारचे विचार आणायचे नाहीत. भगवंताचं नाम मनामध्ये घ्यायचं आहे. मन स्थिर शांत ठेवायचं आहे. पॉझिटिव्ह सकारात्मक विचार मनामध्ये आणायचे आहेत. जसं की मी या भगवंताचा लेकरू आहे, हा भगवंत माझा पिता आहे, माय आहे, बाप आहे.
सर्व शक्तिशाली परमात्मा माझ्या सोबत आहे. मला कसल्याही प्रकारची भीती नाही, भय नाही. परमपिता परमात्मा अनंत असल्यामुळं मीही अनंत आहे, मलाही कसल्याही प्रकारची सीमा नाही. असे विचार सकारात्मक आपल्या मनामध्ये आणायचे आहेत. असे केल्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. आपण जे पण काम करू त्याच्यामध्ये आपला आत्मविश्वास वाढल्यामुळं आपल्याला कसल्याही प्रकारचं भय वाटत नाही, भीती वाटत नाही आणि ते काम आपण सहजपणे करू शकतो. मोबाईल आणि इकडं. बघू नको मध्ये, इथे दिसतंय सगळं. तर या ठिकाणी सकाळची वेळ आहे आणि आपल्या परंपरेनुसार आपण योग ध्यान हे केलं पाहिजे, ज्याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. सरक मागं. सकाळची सुरुवात आपण रोज उठल्यानंतर भगवंताचं ध्यान करणे, जे पण काही आपल्या हातून चुका झाल्या असतील त्या भगवंताला प्रामाणिकपणे सांगून त्याबद्दल आपण या परमपिता परमेश्वराकडून माफी मागायची आहे. जसं हे ईश्वरा, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा आणि मी सत्कर्मावरती नेहमी चालून या जगाच्या कल्याणासाठी काम करेन, कार्य करेन, असे विचार आपल्या मनामध्ये आणा. जसं आपल्या संतांनी या जगाच्या कल्याणासाठी काम केलं, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, असे विचार आपल्या मनामध्ये आणून आपण योग प्राणायाम करायचा आहे. आपण सकाळी उठून भगवंताचं ध्यान केल्यामुळं दिवसभर आपलं मन फ्रेश, शांत आणि आनंददायी राहतं. कसल्याही प्रकारचं दुःख, चिंता, भय आदी विचार आपल्या मनामध्ये येत नाहीत. सदोदित भगवंताचं ध्यान, सकारात्मक विचार हे आपल्या मनामध्ये राहतात. दिवस आपला आनंदी जातो. परंतु आपण रोज सकाळी उठल्यानंतर प्राणायाम, योग अभ्यास हा केला पाहिजे. आपली भारत भूमी ही अनेक संस्कृतींनी, अनेक परंपरांनी नटलेली आहे. या भारत भूमीवरती अनेक साधू संत, ऋषी मुनी, व्यासदेव असे संत महात्मे थोर अवतरित होऊन गेले आणि त्यांनी आपल्याला भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग या ठिकाणी दाखवून दिलेला आहे.
राज करत राम.
योग अभ्यास करणे, ध्यान करणे, प्राणायाम करणे याच्यामुळे आपल्याला ईश्वराची प्राप्ती होते, भगवंताची प्राप्ती होते आणि आपलं जीवन सुखमय, आनंदमय होत असतं. एका नाकातून आपण श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि दुसऱ्या नाकातून हा श्वास आपण बाहेर सोडल्यामुळं आपल्या डोक्यामध्ये पूर्ण श्वास आतमध्ये घेऊन ओमकार नावाचा गजर या ठिकाणी आपण आपल्या मुखातून करायचा आहे. यामुळे आपलं मुख, आपलं डोकं हे शांत राहतं. ओ पूर्ण प्राणायाम झाल्यानंतर, योग झाल्यानंतर आपल्याला जे मंत्र येत असतील त्याचं उच्चारण आपण आपल्या मनामध्ये मोठ्या आवाजामध्ये करायचं आहे, जेणेकरून आपल्या मनाला शांती मिळते. जसे की ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सोमा, लाईव्ह चालू आहे, जरा शांत बस, खाली उतर बस. तिकडं पुन्हा तुला लोक हे करतील सगळे, नाव ठेवतील परत आपल्याला.
जाऊ का मग?
जावा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल्य मांगल्ये सर्वशिव साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. ओम नमो जी आध्या वेद प्रतिपाद्या जे जे संसंविद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी झोझे. अशा प्रकारे जे काही मंत्र आपल्याला येत असतील त्या मंत्राचं उच्चारण आपण मोठ्या आवाजामध्ये सकाळच्या वेळेस प्राणायाम करत असताना करायचं आहे, जेणेकरून आपलं मन प्रसन्न राहील आणि मन प्रसन्न राहिल्यामुळं आपले सर्व कामं, आपला आत्मविश्वास सर्व वाढीस लागतो, आपलं आरोग्य चांगलं राहतं, मन तंदुरुस्त राहतं, मनामध्ये वाईट वक्ते विचार येत नाहीत, नेहमी सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत राहते. हा भगवंत परमपिता परमात्मा सर्व शक्तिमान आहे. सर्व सृष्टीचा चालक पालक मालक हा परमपिता परमात्मा असल्यामुळं आपण त्याची लेकरे आहोत आणि त्याचा आशीर्वाद आपण प्राप्त केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये अनेक काही प्राप्त करण्यासारखं राहत नाही. म्हणून आपण भगवंताचा आशीर्वाद हा प्राप्त केला पाहिजे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया ठविता घडे महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
असं मंत्राचं उच्चारण केल्यामुळं आपल्याला मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा, नेहमी आनंद आपल्या मनाला मिळत राहतो. म्हणून आपण नेहमी या परमपिता परमेश्वराचं ध्यान करायचं आहे. आपल्या संतांनी जे आपल्याला शिकवलं आहे, जे आपली भारतीय संस्कृती आहे, त्या पद्धतीनं जर आपण हे कार्य केलं अशा पद्धतीनं, तर आपण नेहमीच आनंदित राहतो. जर आपल्याला मंत्र मोठ्या आवाजात म्हणायची काही सुविधा नसेल किंवा एकांत नसेल, तर आपण मनातल्या मनामध्ये सुद्धा या ईश्वराचं ध्यान, मंत्राचं उच्चारण करू शकतो. आणि शेवटी भगवंताजवळ हेच मागणं मागायचं आहे की हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे समर्थ परमात्मा, हे निर्गुण निरंकार, तू करता है जगत का, तू सबका आधार. कण कण में है बस रहा तेरा रूप अपार, तीन काल है सत्य तू, मिथ्या है संसार. घट घटवासी हे प्रभु, अविनाशी करतार, दया से तेरी हो सभी भवसागर से पार. निराकार साकार तू, जग के पालनहार, है बेअंत महिमा तेरी, दाता अपरंपार. परमपिता परमात्मा, सब तेरी संतान, भला करो सबका प्रभु, सबका हो कल्याण. भला करो सबका प्रभु, सबका हो कल्याण. अशी प्रार्थना आपण देवाजवळ करायची आहे. सर्वांचं चांगलं करावं भगवंतानी, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवावं, अशी प्रार्थना आपण जर भगवंताजवळ केली तर भगवंत आपल्याला सुद्धा सुखी ठेवतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जर आपण दुसऱ्याची चांगलं व्हावी असं भावना जर आपण आपल्या मनामध्ये ठेवलो तर भगवंतसुद्धा आपल्याला काही कमी करणार नाही, आपलंसुद्धा चांगलं करत असतो. म्हणून आपल्याला जर असा रोजच प्राणायाम करायचा असेल, रोज भगवंताची आठवण करायची असेल, त्याचं ध्यान करायचं असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा की रोज आपण लाईव्ह सेशन घेत जाऊ आणि आपल्याला अशाच पद्धतीचं योग आणि प्राणायाम करण्याची शिकवण याच्या माध्यमातून देऊ. याच्या मागं एकच कारण आहे, आपली भारतीय संस्कृती, आपली भारतीय परंपरा, जे आपल्याला आपल्या ऋषीमुनींनी महापुरुषांनी ज्ञान दिलं तेच ज्ञान या विश्वापर्यंत पोहोचवायचं आहे आपल्याला. आणि या विश्वामध्ये जसं आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे एकत्व, विश्व बंधुत्व, याचा संदेश आपण सर्वांना देऊयात. याच ठिकाणी आपण थांबू, भेटूयात पुढच्या उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत ओम शांती, रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. नमो पार्वती पते शिव हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गोपाल कृष्ण भगवान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. वंदे मातरम. रामकृष्ण.